इथं इथेच शुभेच्छा द्याल.
माझे काका सख्खे.
मस्त सुरेख झालाय.
इथं इथेच शुभेच्छा द्याल.
कुठे बघायचं का कुठला हा कॅमेरा मेन?
ताई, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी ललितदादांच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला आलात, आपल्या वेळातील अमूल्य वेळ घेऊन आपण आलात, काय शुभेच्छा द्याल?
आज अ, विजयादशमीच्या निमित्ताने आज ललित अ, यांनी आर्क स्टुडिओ आणि रिद्धी कन्स्ट्रक्शन शी संदर्भात, म्हणजे ARC studio basically, Riddhi construction तर आधीपासूनच आहे, पण एक नव्याने सुरुवात केलेली आहे. आपण सगळेच अ, दसऱ्याच्या दिवशी काही शुभ कार्यांना सुरुवात करतो आणि अ, ते माझे खूप जुने स्नेही आहेत ते आणि त्यांचे मिसेस दोघी, तर अ, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आलेली आहे इथे. बाकी कुठलाही अजेंडा नाही, काही नाही. अ, त्यांचं तोंड गोड करण्यासाठी आणि आज दसऱ्याच्या निमित्ताने त्यांनी इतका छान घाट घातलेला आहे त्याबद्दल मनपूर्वक शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहे इथे. मेनली कन्स्ट्रक्शन, डिझायनिंग, वास्तू, क्रिस्टल हिलिंग्स आणि काय काय गोष्टी आहेत, तर मला ते खूप इंटरेस्टिंग वाटते कारण मी स्वतः या गोष्टींमध्ये खूप बिलीव्ह करते. तर अ, दोघांनाही मनपूर्वक शुभेच्छा आहेत आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसुद्धा अनेक अनेक आभाळभर शुभेच्छा.
ताई, काय सांगाल, आता नव्याने आपला चित्रपट प्रेक्षक रसिकांना, आपल्या चाहत्यांना कोणता नवीन चित्रपट आपल्याला देणार आहात?
अ, पुढच्या वर्षी आता चित्रपट येईल, यावर्षी शूटिंग होईल आणि पुढच्या वर्षी अ, म्हणजे दोन नवीन वर्षात आपण असं म्हणूयात पहिल्या क्वार्टरमध्ये आमचा नवीन सिनेमा येईल. तर त्याच्या बाबतीत आत्ता अ, कुठली माहिती देऊन उपयोगाचं नाही, it's too early.
अ, या ठिकाणी आपल्याला बसण्यासाठी खुर्चीमध्ये आग्रह केला, मात्र आपण म्हणालात की खुर्चीवरून वाद होतो. कसं बघता म्हणजे आताच्या या राजकारणाकडं? आणि
नाही, ज्याची त्याची खुर्ची, ज्याचा त्याचा सन्मान राखला पाहिजे. ही खुर्ची ललित यांची आहे, त्यामुळे त्या खुर्चीवरती मी बसू इच्छित नाही आणि माझी जागा क्लेम करू इच्छित नाही. तर मी म्हणून मी म्हटलं आल्या आल्या की खुर्चीवरनं खूप भांडणं होतात, तर त्यामुळे नकोच, मी आपली उभ्यानीच बरी आहे इथे. <laughs>
अ, मैम, क्या कहेंगे, जिस प्रकार आपने आज अष्टविनायक तीर्थ क्षेत्र पाली में यहाँ पर एक इनॉग्रेशन था ललित ठोंबरे के कार्यालय का, आपने विजिट दिया, किस प्रकार की शुभकामना देंगे? आज दसरा भी है.
मी माझ्या मराठीत शुभेच्छा दिलेल्या आहेत, ज्यांना कळत नाही त्यांनी ट्रान्सलेट करून घ्यावं. धन्यवाद. <laughs>
आज पाली अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पालीमध्ये ए आर सी स्टुडिओचं शानदार उद्घाटन झालेलं आहे. खासदार सुनील तटकरे असतील, खासदार धैर्यशील पाटील असतील आणि सिने अभिनेत्री तेजस्विनी पंडित या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. काय सांगाल, काय आनंद आहे आजच्या दसऱ्याच्या दिवशी इतक्या मोठ्या कार्यालयाचं उद्घाटन आप इथे झालेलं आहे?
आज दसऱ्याच्या दिवशी आमचं ए आर सी स्टुडिओ आणि रिद्धी कन्स्ट्रक्शन्स ह्यांचं ऑफिसचं उद्घाटन आज झालेलं आहे. त्या कार्यक्रमाला तेजस्विनी मॅम आणि खासदार सुनीलजी तटकरे साहेब, पुण्याचे खासदार बाबा धुमाळ उपस्थित होते आणि त्यांच्या आशीर्वादाने हे आजपासून ऑफिस सुरू झालेलं आहे. आर्किटेक्चर तर मी खूप लास्ट फिफ्टीन इयर्स प्रॅक्टिस चालू आहे, पण आर्किटेक्चरला एक दिशा म्हणून जे जे दिशा देतं ते म्हणजे एक वास्तुशास्त्र एक नवीन इंट्रोडक्शन या पालीमध्ये झालेलं आहे आजच्या दिवशी. वास्तुशास्त्र बेसिकली तुमचा जो आर्किटेक्चरल प्लॅन आहे तो आपण आपले जे फाईव्ह एलिमेंट्स आहेत, पाच तत्व, त्याच्यामध्ये कसं आपण फिट करू शकतो आणि ते पाच एलिमेंट्स कसे बॅलन्स होतील आणि त्याचा आपल्या लाईफस्टाईलवरती कसा परिणाम होतो हे आपण या वास्तुशास्त्रामध्ये बॅलन्स करू शकतो. आणि त्याच्यामध्ये प्लॅनिंग तर सगळेच करतात, पण ते प्लॅन पूर्ण सक्सेस होण्यासाठी तो प्लॅन पण सक्सेसफुल असायला लागतो. त्याच्यासाठी आपल्याकडे बिना वास्तू तोडफोड यंत्र आहेत, पिरामिड्स आहेत, क्रिस्टल हिलिंग आहे आणि असं बरंच काही न्यूमरोलॉजी आहे, ॲस्ट्रॉलॉजी आहे आणि अशा बऱ्याच काही ब्रांचेस ह्याच्यामध्ये आहे, जेणेकरून एक पर्सनला जे एक लाईफमध्ये एक सॅटिस्फॅक्शन लागतं ते या ए आर सी स्टुडिओमधनं नक्की मिळेल. आणि दुसरं म्हणजे की प्लॅनिंग आणि प्लॅनिंगचे जे आपण करतो, आर्किटेक्चरल प्लॅनिंग आहे, बिल्डिंग प्लॅनिंग आहे, त्याला जे सक्सेस हे माझ्या मते हे वास्तुशास्त्रानेच मिळेल. आणि एक लास्टली मी एक लाईन बोलेन, प्लॅनिंग तर मी क प्लॅनिंग तो मैंने दे दी, बट उसको रियलिटी में कौन उतारेगा, वो है Riddhi constructions, ideas to reality.